मित्रांनो आपण एकवीसव्या शतकात वावरत असताना आजही अशा काही गोष्टी समोर येतात की त्या आपल्याला काही अंशी मान्यच कराव्या लागतात यामध्ये अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा विषय बाजूला ठेवा मात्र भूत बाधा किंवा वाईट शक्ती अजूनही कार्यरत असतात हे काहींच्या अनुभवावरून तर काही धार्मिक ठिकाणावरून स्पष्ट होते मित्रांनो असाच एक अनुभव आपले मित्र रोहित यांचा आपण आज येथे त्यांच्याच शब्दात जाणून घेणार आहोत रोहित हे एका ऑफिसमध्ये नोकरी करतात आणि त्यांच्या घरी त्यांची बायको एकटीच असते अशी त्यांची स्थिती असताना त्यांना याबाबत अनुभव कसा आला हे आपण जाणून घेऊ याबाबत बोलताना त्यांनी सांगितले की मित्रांनो मी तसा विज्ञानवादी आताच आपण चंद्रावर पोहोचून किती परिस्थितीची जाणीव करून घेतली आहे जगाच्या या कोप्यातून त्या कोप्यात अगदी एका सेकंदाच्या आत काय स्थिती आहे हे आपण जाणून घेतो फोन कॉल सोडा व्हिडिओ कॉल द्वारे काही वस्तू कुठे कधी ठेवले आहेत हे आपण दाखवून देतो मग अशावेळी भूतबाधा करणी बाधा अशा गोष्टी मला पटत नव्हत्या पण मला जेव्हा माझ्या बाबतीत हा अनुभव आला तेव्हा हे मला मान्य करावे लागले मित्रांनो फारसा विषयांतर न करता मी थोडक्यात माझा अनुभव येथे सांगतो एक दिवशी ऑफिसमध्ये मला घरून यायला उशीर झाला सायंकाळी ऑफिस सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे सर्वजण निघून गेले होते पण माझे काम बाकी असल्याने मी बराच वेळ थांबलो होतो रामू काका म्हणजे आमच्या ऑफिसचे शिपाई हे मी जाण्याची वाट पाहत होते त्या दरम्यान ते मला झाले का साहेब जाऊ कामी असते वारंवार मला म्हणत होते साधारण साडे दहा वाजले असतील मी म्हटलं चला काका काम झाला आहे काकांनी कुलूप लावल ऑफिसला आणि आम्ही निघालो काकाच घरी माझ्या रस्त्यावरच होतं मी हेल्मेट घातलं काकांना बसा म्हटलं गाडी सुरू केली आमचा प्रवास सुरू झाला काकांना मी म्हटलं काका आज खूप गडबड करत होता यावर काका म्हटले अरे बाबा आज अमावस्या रात्र रा आहे लवकर जाऊया यावर मी थोडा मिस्किलपणे हसलो माझे हे हसणे पाहून काकांनी मला उतायासाठी टाकण्यात येणाऱ्या लिंबूची एक गोष्ट सांगितली ती गोष्ट ऐकून मी चक्कच झालो आणि मी विचारात पडलो खरंच हे असू शकते भूत बाधा वाईट शक्ती सध्या कार्यरत असू शकतात थोड्या अंतरावर काकांचं घर आलं काका म्हटले सोडा मला इथे मी जातो पुढे जवळच घर आहे मी त्यांना सोडलं आणि माझ्या घराकडे पुढे जायला निघालो वाट अंधाराची होती आणि प्रकार माझ्या गाडीचा हेडलाईटचा प्रकाश तो काळोख चिरत मला रस्ता दाखवत होता इतक्यात मलाही एका ठिकाणी उतायाचा टाकलेला लिंबू ज्याला हळदी कुंकू लावलेलं होतं असन दिसला तो पाहून मी थांबलो मी म्हटलं बघूया काय होतं आता विचार करून तो लिंबू मी तिथून उचलला त्याला लावलेला हळदी कुंकू पुसलं आणि खिशात ठेवून घरी गेलो घरात गेल्यानंतर तो लिंबू मी घरातील टेबलवर ठेवला आणि हातपाय धुवून फ्रेश होण्यासाठी गेलो येऊन पाहतो तर काय त्या ठिकाणी तो लिंबू नव्हता मी बायकोला म्हटलं पूजा इथे ठेवलेला लिंबू काय झाला यावर ती मला म्हणाली ब्र झालं तुम्ही आज लिंबू आणला बराच वेळपासून माझ्या पोटात खूप दुखत होतं म्हणून मी त्याचा सरबत करून आताच प्यायली मी म्हटलं काय यावर ती म्हणली एवढं मोठं काय झालं तिचं म्हणणं बरोबर होतं मीही फारसं विषय वाढवता ठीक आहे म्हटलं सोडून दिलं त्यावेळी तर लगेच काय तिला झालं नाही दिवसांमध्ये दिवस दोन चार दिवस निघून गेले एक दिवशी रात्री उशिरा कामावरून आलो गल्लीपर्यंत येऊन पाहतो तर काय माझ्या घराच्या बाजूने भरपूर लोक जमले आहेत आणि काही नाही काहीतरी बोलत आहे पुढे जाऊन मी विचारलं काय झाले तेव्हा शेजारच्या काकू रागाने दात ओठ खात मला म्हणाल्या तुझ्या बायकोच्या डोकं वगैरे फिरलंय काय बघ ते बघ समोरच्या झाडावर बसली आहे मी पाहिलं तर पूजा झाडाच्या एका उंच ठिकाणावर जाऊन बसली होती मी तिला हाक मारलं तेव्हा ती म्हणाली मला काही माहित नाही मी कसे वर पोहोचले मला उतरा काहीतरी करून मी तुला खाली उतरलो माझ्या लक्षात माझी चूक आली होती घरात गेल्यानंतर त्याला विचारलं असन कसन झालं तेव्हा ती म्हणाली मी भाकरी करत होते आणि अचानक माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी चक्कर येऊन पडले आणि मला जेव्हा जाग आली तेव्हा मी झाडाच्या फांदीवर बसले होते मला कोणी उतरत नव्हतं यावर तिला मी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेलो असता मी पाहिलं की तव्यावरती भाकरी करपलेली होती यावरून पूजा खर बोलत आहे हे मला कळालं होतं मला रामू काकांनी सांगितलेली गोष्ट पटली मात्र त्यावर काय करायचं हे मला सुचेना दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठलो पाहतो तर काय पूजा तापाने तापली होती आता तर मला काय करायचं कळत नव्हतं यावर मी तात्काळ तिला दवाखान्यात नेऊन आणलं आणि थेट रामू काकांना गाठल त्यांना सर्व खरखर सांगितलं त्यांनी मला गाणगापूरला ताबडतोब घेऊन जाण्याचा सल्ला दिला मी घरी गेलो पूजाला घेऊन थेट गाणगापूर गाठलं यादरम्यान तिच्या काही वेगवेगळ्या हालचाली ज्या मी कधीच पाहिल्या नव्हत्या अशा मला दिसत होत्या गाणगापूर येथे आम्ही पोहोचताच पूजेची तब्येत आणखीनच खालावली होती कसेबसे मी मंदिरापर्यंत तिला नेलं तिथे एका पुजायाने आम्हाला पाहिलं काय झाल त्यांनी विचारलं मी सर्व त्यांना सांगितलं त्यांनी मला सांगितलं साडेअकरा वाजता आरती आहे तोपर्यंत थांबा आम्ही तिथेच बाजूला थांबलो आरती झाल्यानंतर त्यांनी तेथील भस्म पूजाचा माती लावलं यानंतर ती शांत पडली थोड्या वेळाने उठली आणि मला म्हणाली आता मला खूप हलकं वाटतन्य चांगलं ब्र देखील वाटते आता आपण कुठे आहोत यावर मी तिला जरा शांत करत समजावून सांगत घरी घेऊन आलो यानंतर मात्र पुन्हा कधी तिला हा त्रास झाला नाही मित्रांनो तुम्ही माना अगरन माना मीही माझ्या आयुष्यातील ख्री गोष्ट घटना येथे नमूद केली आहे आणि तेव्हापासून मी असून देखील अंधश्रद्धा सोडा मात्र अजूनही जगात काहीतरी वाईट शक्ती कार्यरत असू शकतात हे खात्रीशीर जाणवू लागलो आहे मित्रांनो आजच्या लेखात आप रोहित यांना आलेला अनुभव पाहिला आपल्याला देखील अशा स्वरूपाची काही अनुभव आली असेल ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आम्ही आमच्या या पेजवर निवडक अनुभव शेअर करत असतो आपल्या अनुभवाला देखील प्रसिद्धी देऊ मित्रांनो अशाच प्रकारची माहिती मिळण्यासाठी आमचे पेज आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका